Break Even Point हा तुमच्या बिझनेसमधला खूप महत्त्वाचा टप्पा असतो. Break Even Point म्हणजे तुमची टोटल कॉस्ट जी आहे आणि तुमचा टोटल रेव्हेन्यू हे दोन्ही ज्यावेळी मॅच होतं त्याला ब्रेक इव्हन म्हणतात. परंतु ते कसं होतं ते इंटरेस्टिंगली समजून घेणं पाहिजे. सँडविचचं उदाहरण घेऊ. आपण जर का एक सँडविच बनवत असू तर मला एक स्टोअर टाकावं लागेल. स्टोअरमध्ये मला रेंट भरावं लागेल, माणसं लागतील, इलेक्ट्रिसिटी वगैरे सगळ्या गोष्टी लागतील. हे फिक्स एक्सपेन्स आहेत. हा सगळा फिक्स एक्सपेन्स 40,000 रुपये समजा. याचा अर्थ काय, मी जरी एक सँडविच जरी विकला तरी मला 40,000 रुपये भरावे लागतील. मी 25 सँडविच विकले तरी 40,000 रुपये भरावे लागतील आणि मी 4,000 सँडविच विकले तरी सुद्धा मला 40,000 रुपये भरावे लागतील. म्हणजे ही फिक्स कॉस्ट मला काढणं गरजेचं आहे. आता मी समजा एक सँडविच विकला 50 रुपयाला आणि त्याची कॉस्ट 40 रुपये, कॉन्ट्रीब्युशन ज्याला व्हेरिएबल कॉस्ट असं म्हणतो, ते कॉन्ट्रीब्युशन 10 रुपये झालं. 50 वजा 40 10 रुपये झालं. याचा अर्थ मी एक सँडविच विकून मी 10 रुपये कमवले, माझा खर्च 40,000 रुपये. याचा अर्थ 40,000 वजा 10 एवढा माझा त्या महिन्याचा लॉस झाला, मी जर का एकच सँडविच विकला तर. जर का मी 10 सँडविच विकले तर 100, 1000 सँडविच विकले तर 10,000 आणि मी 4,000 सँडविच विकले तर मी 40,000 रुपये कमवले. याचा अर्थ काय, ज्या दिवशी ज्या महिन्यामध्ये मी 4,000 सँडविच विकेन त्यावेळी मला 40,000 कॉन्ट्रीब्युशन मिळेल आणि मला 40,000 रुपये फिक्स खर्च आहे. 40,000 वजा 40,000 0, that is a break even point, no profit no loss. त्याच्यानंतर मी प्रत्येक जो इन्क्रिमेंटल सँडविच विकेन त्या दिवशी मला प्रॉफिट होईल. त्यावेळी मला 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये असा मला प्रॉफिट होत जाईल. त्यामुळे ब्रेक इव्हन पॉईंट तुमचा कधी आहे, कुठला ब्रेक इव्हन मंथ आहे, तुम्ही 6व्या महिन्यामध्ये करताय का तुम्ही 10व्या महिन्यामध्ये करताय, आणि तुमचा ब्रेक इव्हन व्हॉल्यूम काय, म्हणजे मी जे उदाहरण दिलं त्याच्यामध्ये 4,000 सँडविच हा तुमचा ब्रेक इव्हन व्हॉल्यूम झाला. या तीन गोष्टी आपल्याला जर का कळल्या तर आपण बिझनेस प्रॉफिटेबली रन करू शकतो.